नमस्कार मित्रांनो, आशाकिरण क्लिनिकमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, आजच्या घडीला माझ्याकडे जेव्हा रुग्ण येतात तेव्हा ते कॉमनली आजकाल एक्सप्लेन करताना दिसतात की डॉक्टर साहेब, माझं पहिले इरेक्शन होतं, संबंध करण्याच्या अगोदर इरेक्शन होतं, पण संबंध करताना ते कुठेतरी लूज होतं. याचे खूप माझ्याकडे आजकाल पेशंट यायला लागले आहेत. त्याची कारणं काय आहेत, त्यावर उपचार काय आहेत, याच विषयाविषयी आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला शास्त्रीय मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, असं बरेच वेळा घडतं, आपण जेव्हा इंटरकोर्स करायला जातो तर आपलं इरेक्शन प्रॉपर असतं, आपलं मूड चांगला असतो, आपली प्रक्रिया म्हणजे चांगली रुटीन चालू होऊन जाते आणि आपला करण्याचा मूड पण चांगला असतो. पण केव्हा केव्हा काय होतं मित्रांनो, की जेव्हा जे आलेलं इरेक्शन होतं ते परत जातं आणि जेव्हा नेमकं आपण इन्सर्ट करतो तेव्हा कुठेतरी लूज होऊन जातं आणि परिपूर्ण सेक्स करण्यासाठी आपण डेफिनेटली कुठं कुठं कमी पडतो. याविषयी आज मी जे तुम्हाला सांगणार आहे की याचे कारणं काय आहेत, की याचे कारणं असे असतात की केव्हा केव्हा काय होतं मित्रांनो, की तुमचा दिवसभराचा जो थकवा असतो, तुम्हाला जी म्हणजे बॉडी विकनेस आलेला असतो, त्याच्यामुळं पण असं घडू शकतं. दुसरी गोष्ट आहे की तुमच्या डोक्यामध्ये करताना काही अँझायटी असेल, काही डिप्रेशन असेल, काही तुमच्या धंद्याविषयी किंवा नोकरीविषयी तुमच्या मनामध्ये विचार आले असतील, काहीतरी आज तुमच्या दिवसभरामध्ये कृतीमध्ये काहीतरी आज निगेटिव्ह घडलेलं आहे तुमच्याबरोबर, अशा वेळेस जर तुम्हाला त्यावेळेला जर आठवण आली तर डेफिनेटली तुमचं इरेक्शन संबंध करता करता डेफिनेटली कमी होऊ शकतं. तिसरी गोष्ट आहे की डेफिनेटली तुमचं जे इरेक्शन प्रॉपर व्हायला पाहिजे आणि प्रॉपर टिकायला पाहिजे हे आपल्या टेस्टोस्टेरॉन लेवलवर अवलंबून असतं. जर डेफिनेटली कुठे ना कुठं टेस्टोस्टेरॉनची लेवल तुमच्या शरीरामधील रक्तामध्ये कमी असेल तर त्याच्यामुळं पण आलेलं इरेक्शन परत जाऊ शकतं. त्याच्यानंतर चौथी गोष्ट की काही न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असतात की जे तुम्हाला आतमध्ये जे स्टिम्युलेशन पाहिजे, जे न्यूरोलॉजिकल स्टिम्युलेशन ते कुठे ना कुठं बोथट होऊन जातात, कुठं कुठं कमी पडून जातात किंवा काही तुम्ही स्प्रे मारलेले असाल किंवा काही क्रीम लावलेलं असणार, त्याच्यामुळं पण इरेक्शन कमी होतं. सहावी गोष्ट की तुम्ही इंटरकोर्स तर करताय पण डेफिनेटली करता करता कुठंतरी काहीतरी तुम्हाला आठवण आली किंवा तुमच्या मिसेसने काहीतरी म्हणजे पोझिशन चेंज केली किंवा मिसेसला काही त्रास झाला किंवा मिसेसचा मूड नाही असं तुम्हाला काही जसं जाणवलं किंवा असं तुम्हाला मनामध्ये म्हणजे आलं तर डेफिनेटली तुमचं आलेलं इरेक्शन परत जाऊ शकतं.
तर मित्रांनो, या आलेल्या इरेक्शनला जर परत जात असेल त्याला आम्ही जनरली परफॉर्मन्स अँझायटीमुळे होतं असं आम्ही त्याला संबोधतो. पण याची कारणं तुम्हाला मी सांगितली, यावर उपचार पण खूप छान आहेत. जर तुमचं हार्मोनल लेवल जर कमी असेल तर हार्मोनल थेरपी करावी लागते, काही हर्ब्स घ्यावं लागतात, काही नैसर्गिक उपचार जे असतात की प्रॉपर संतुलित आहार आणि प्रॉपर एक्झरसाईज हे पण करणं महत्त्वाचं असतं. आणि नेहमी तुम्हाला सांगत असतो मी की सेक्स करण्याच्या अगोदर दोघांचं एकमत बघा, दोघांचा मूड बघा, दोघं संवाद साधून एकमत करून जर तुम्ही इंटरकोर्सला तयारी करत असाल आणि तुमच्या मनामध्ये काही भीती, दडपण किंवा कोणी नॉक करेल, डोअर नॉक करेल असं काही भीती नसताना जर प्रॉपरली आंघोळ वगैरे करून, प्रॉपर स्वच्छता ठेवून, प्रॉपर बेडरूमचं ॲटमॉस्फिअर ठेवून जर तुम्ही प्रॉपर सेक्च्युअल इंटरकोर्स केला तर डेफिनेटली ही वेळ तुमच्यावर येणार नाही. धन्यवाद मित्रांनो.